आमच्याकडे जी सत्यनारायण पूजा झाली त्याचा पहिला व्हिडिओ मी टाकला आहे, हा भाग दुसरा आहे. आणि त्याच्यामध्ये कारण पहिला व्हिडिओ खूप मोठा होणार होता, कारण त्या दिवशी खूप सारी सुस्वर अशी भजनं झाली होती आणि मी थोडी थोडीफार शूट केलेली आहे, तर तीही भजनं मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. चार भजनं टोटल झाली होती आणि कोकण म्हटल्यानंतर गणपती आणि पूजा असली की रात्रभर भजनं चालू असतात, तर मी ही काही भजनं मी तिथे ॲड केलेली आहेत. आणि हा एक आमचा फॅमिली फोटो इथे टाकला आहे, तर ही भजनं तुम्ही नक्की ऐका.
नमो देवराया, नमो ज्ञान.
वडे. ते पहिलं भजन संपलं, त्याच्यानंतर लगेच दुसरं भजन आलं. मी थोडं थोडे व्हिडिओ टाकले, नाही तर खूपच व्हिडिओ मोठा होईल म्हणून.
गोड गोजिरी मोती साजिरी मोती ज्याची रूप सजले.
रूप सजविले. रांगोळ्यांनी धरती नटली, रंगीत तोरणी दारी बांधून. पर्णवेलिनी फळा फुलांनी पर्णवेलिनी, फळा फुलांनी पर्णवेलिनी, फळा फुलांनी पर्णवेलिनी.
त्यानंतर हे टोटल चौथं भजन होतं आणि याच्यामध्ये हे आमच्या वाडीतलं भजन होतं जे दरवर्षी बाप्पाकडे होतं. तर बाप्पाजवळ झालं नव्हतं कारण आमच्या घरी पूजा होती. तर दोन्ही मिळून हे एकच भजन होतं आणि हे आमच्या वाडीचं भजन आहे.
गंगा सकळ पापे जातील. नारायण हो भक्ती भावे पूजियेला. आज सत्यनारायण हो भक्ती भावे पूजियेला. दिसते हो. सुख समृद्धी लाभू दे या या पंचेकर कुटुंबाला. सुख समृद्धी लाभू दे या पंचेकर कुटुंबाला सुख समृद्धी लाभू दे या या पंचेकर कुटुंबाला. हा हेही भक्तांसाठी धाव. कलियुगात व्रत त्याचे, कलियुगात व्रत त्याचे, कर ठेवून भक्तिभाव. तरी इच्छेची पूर्तता तुमच्या पावलो नव्हताना, तरी इच्छेची पूर्तता तुमच्या पावलो नव्हताना. शुद्ध प्रसाद उचलूनी गेली कलावती निघुनी. नौका बुडविली मतीची, नौका बुडविली मतीची, झाला अवमान म्हणून. केला प्रसाद भक्षण, त्वरे भेटला पतीची. केला प्रसाद भक्षण, त्वरे भेटला पतीची. नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना, निशंक हो रे मना.
हो रे मना, हो रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण कामी, अतर्क्य अवधूत हे स्मरण कामी. अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. प्रचंड स्वामी बळपाटी, प्रचंड स्वामी बळपाटी. नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. जिथे स्वामी पाय तिथे न्यून.